ती बातमी वाचल्यानंतर मी ताबडतोब त्या क्षणाला माझं पत्र तयार केलं. तात्कालीन गृहमंत्री RR पाटलाला पत्र लिहिलं आणि अँटी करप्शनचे डीजी आहेत, डीजींना पण पत्र लिहिलं की अशा प्रकारची माझी कुठल्याही प्रकारची एसीबीची गुप्त चौकशी सुरू असल्यास आणि शासनाच्या परवानगीसाठी फाईल आपल्याकडे प्रलंबित असल्यास आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही शासनाच्या आदेशाची वाट न पाहता तात्काळ माझी चौकशी सुरू करावी आणि या चौकशीमधून जे काही या ठिकाणी बाहेर येईल त्यासाठी मी सामोरं जाण्यासाठी तयार आहेत. असं मी लेखी पत्र, माझ्या स्वतःचं चौकशीचं लेखी पत्र 2014 साली त्यावेळचे गृहमंत्री माननीय श्री RR Patil आणि त्यावेळचे अँटी करप्शन ब्युरोचे डीजी, त्यांचं नाव आता मला सांगता येणार नाही, त्या पत्राची कॉपी माझ्या फाईलमध्ये आहे, ती मी दिली होती. त्यानंतर ओपन चौकशी माझी सुरू झाली आणि त्या चौकशीनंतर मी त्यांना जी जी काही माहिती पाहिजे होती ती माहिती मी त्यांना पुरवलेली आहे. बऱ्याच वेळा त्यांनी मला बोलवलं, मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना माहिती दिली, त्यांना सर्व कागदपत्र आणि प्रॉपर्टीची सगळी मी या ठिकाणी इत्यंभूत माहिती दिलेली आहे. गेल्या वर्ष 2 वर्षापासून या फाईल संदर्भात फार काही पाठपुरावा झाला नाही, परंतु मला काल अचानक फाईल मुंबईला असताना काल मला अचानक या ठिकाणी एक पत्र आलं की आपण आपल्या फाईलमध्ये असलेल्या त्रुटीच्या कागदपत्राची पूर्तता करावी. पत्र हे कालच्या तारखेचं होतं आणि काल संध्याकाळपर्यंत मला या ठिकाणी तात्काळ माहिती देण्यासाठी सांगण्यात आलं. मी त्यांना उत्तर दिलंय की मी निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार असल्यामुळे मला या ठिकाणी कागदपत्र उपलब्ध करून देणं निवडणुकीच्या घाईगर्दीमुळे शक्य होणार नाही. निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर एसीबीला ज्या कागदपत्राची गरज असेल ती कागदपत्र मी तात्काळ उपलब्ध करून देईन, अशा प्रकारची काल मी त्यांना कल्पना दिलेली आहे.
पण एकूणच आपण आपल्या आपल्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला हे पत्र आलंय, एकूणच दबावाचं राजकारण आहे असं तुम्हाला वाटतंय?
इतके दिवस ज्या अर्थी जनमनामध्ये संभ्रमावस्था निर्माण केली गेली की कोकाटे कुठल्याही परिस्थितीमध्ये मागं घेतल्याशिवाय राहणार नाही, त्यांना मागं घ्यावं लागेल, अशा प्रकारची जी चर्चा मीडियामध्ये आणि जनतेमध्ये निर्माण केली होती त्याचं कारण आपल्याला सांगायला हरकत नाही की हेच एक कारण असावं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जर त्यांना ब्लॅकमेल केलं, नोटीस काढली तर त्यांना आपोआप मागं घ्यावी लागेल, अशा विचाराने सरकारने ही कारवाई केलेली दिसते. परंतु सरकारने अजून माणिकराव कोकाटेंना ओळखलेलं दिसत नाही. अशा कुठल्याही नोटीसेच्या आधारे आणि अशा कुठल्याही धमक्याला कोकाटे कधी बळी पडत नाही आणि बळी पडणार नाही. निवडणूक लढणार आणि जिंकणार.